जात यांना संतुष्ट करा म्हणजे काय. आणि दुसरा प्रकार आपण अजून थोडासा अजून खाली घेऊया, दोन्ही प्रकारांनी वापरू. स्वजात म्हणजे ज्या कुळामध्ये तुमचा जन्म झालेला आहे त्या कुळाचंही काही ऋण आहे तुमच्यावरती, काही ऋण आहे. आई वडील यांचंही ऋण आहे, त्यांच्याकडच्या पिढ्या त्यांचंही ऋण आहे, फिटलं पाहिजे. ऋण फेडायला आपण आलेलो आहोत. नातेवाईकांच्या काही अपेक्षा असतात, त्या आपण कधी कधी पूर्ण करू शकतो. मोठं झाड असतं, एखाद्या वेळेस लहान लहान झाडं जगवायची असतात नात्याची, ते आपल्या छायेखाली जगतात. कधीतरी आपण लहान होतो त्यावेळेस कोणीतरी फिडिंग देऊन आपल्याला वर केलेलं आहे, खत पाणी देऊन वर केलेलं आहे. असंच आपल्याला देखील एक मोठं झाड ज्यावेळेस आपण होतो त्यावेळेस छोट छोट्या नात्या गोत्यातल्या झाडांना देखील आपण वर करायला पाहिजे. ती आशा असते त्यांची, ती पूर्ण झाली पाहिजे एक. आणि नंबर दोन, आपली जी जातकुळी आहे अध्यात्म वंशाची, हेही प्रसन्न राहिले पाहिजे. नाही तर आपण साधक आहोत, अहंकाराने चाललेलो आहोत, ऐ तू काही साधना करत नाहीस, तू चरवंदर्पण करत नाहीस, तू तर बिलकुल बसत नाही, आपले आपली तुमची कट्टी, तुम्ही आमच्याकडे येऊ नका, आम्ही तुमच्याकडे येत नाही. नाही, ह्या जातीला संतोष ठेवा. जशी स्वतःच्या कुळामधल्या जातीच्या लोकांना संतुष्ट ठेवा. आता बदमाशीच असतील ती गोष्ट वेगळी, तान याच्याने वागावं लागेल, पण तुम्ही करू शकत असाल सहजपणे, करू शकत नसाल हरकत नाही, पण करू शकत असाल तर त्यांना लिफ्ट दिली पाहिजे. आणि जो आपल्या इकडचा विद्यावंश आहे, साधना करणारा साधक वर्ग, त्यांच्याही काही अपेक्षा आहेत. आपसामधलं एक प्रेम असं पाहिजे की एक दुसऱ्याला साथ देऊन त्याला वर नेलं पाहिजे, असं ब्रह्मदेव म्हणतायत. त्यांना संतुष्ट करा, संतुष्ट करा. संतोष ने दिल ज्ञाती आपुलिये. आपल्या जातीला संतुष्ट ठेवणार नाही, संतुष्ट ठेवा. फन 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 करू नका, तिरसट सारखे वागू नका, प्रेमाने बोला, सहकार्य करा, काय करायचं असेल ते करा. हे पहा, एकच झाड मानवाचं असं आहे, स्वतंत्रपणे उभाच राहू शकत नाही.
जनावराचं, गाईचं वासरू पटकन उभा राहतं पा चार पायावर, त्याला शिकवावं लागत नाही. म्हशीचं तेही उभा राहतं, पण खावं त्याला शे एक टीचर लावला का? आज कोचिंग क्लास काढलाय की गाईनं जे वासरं दिलेले आहेत दहा दिवस त्यांना ट्रेनिंग, कसं खायचं कसं प्यायचं, काही नाही. कुठल्याही पाखरालाही ट्रेनिंग नाही, पण पोराला आपल्या मानवाच्या पिल्लाला ट्रेनिंग द्यावी लागते. कसं चालावं, कसं बोलावं, प्रत्येक गोष्ट ट्रेनिंग द्यावी लागते. त्याला आपण फर्स्ट क्लास वाक्य टाकले, संस्कार. उभाच राहू शकत नाही ते. जंगलात वाढलेलं पोर, संस्कारात वाढलेलं पोर फरक आहे. सत्संगात वाढलेलं पोर, डान्सिंग क्लबमध्ये वाढलेलं पोर फरक आहे. म्हणून संतुष्ट ठेवलं पाहिजे आपल्या सगळ्या, आपली दोन जात, आपली स्वतःचं कुळ आणि प्लस कुळातल्या लोकांना, प्लस आपल्या अध्यात्म कुळातील वंशजांना, आपल्या साधकांना, गुरुबंधूंना, ह्या सगळ्यांना आपण सहकार्य केलं पाहिजे. ऐसा स्वधर्म क्रियारहित अथिलेपणे गर्वित केवळ भोगासक्त होईल जो. भगवान ब्रह्मदेव सांगतात, ऐसा स्वधर्म क्रियारहित, एकशे तीन ते एकशे सहा प्रमाणे जो योगी आत्मधर्माच्या विरुद्ध आचरण करील आणि मिळालेल्या संपत्तीने उन्मत्त होऊन जो केवळ भोग भोगण्यात गढून जाईल. म्हणजे सगळी संपत्ती दोन कारणाकरता वापरा, गुरुभक्ती, गुरुकार्य, या, याती म्हणजे आपले आपण ज्या कुळामध्ये जन्मलो असो ते नातेवाईक प्लस आपला विद्यावंश, याच्यासाठी खर्च करा. आणि याच्यासाठी खर्च आदा आदरातिथ्य त्या अतिथींना देखील द्या, यांच्यावर खर्च करा. याच्यावर जर खर्च नाही केला आणि संपत्ती तुम्ही माजले, माजाला. ऐसा स्वधर्म क्रिया रहित अथिलेपणे गर्वित केवळ भोगासक्त होईल जो. योगाकडे पैसा जाणार नाही, भोगाकडे जाईल. दोनच गोष्टी जात असतो गर्व आला की, भोग आणि रोग.
भोग आणि रोग. रोगाचा पैसा डॉक्टर खातात, औषध विक्रेते खातात आणि भोगाचा पैसा हॉटेल सगळं बाकी सगळे खातात. भोग आणि योग, भोग आणि रोग. मिळालेल्या संपत्तीने उन्मत्त होऊन, उन्मत्त झालेला आहे, माजलेला आहे. मी कवडी देखील कोणाला देणार नाही. देऊ वाटत नाही बरं, अनेक साधकांनाही देऊ वाटत नाही. एकदा दिलं ना, केवळ भोगासक्त आणि सगळी संपत्ती माझ्यासाठी मी ठेवील. कबीरांनी काय सांगितलं? साई तणा दीजिए, किती वापरील म्हणतात ते, जामे कुटुंब समाय, मै भी भूका न रहू, साधू न भूका जाय. बस, घरी आलेला पाहुणा आणि साधू उपाशी जाऊ नये आणि मी उपाशी राहू नये एवढंच दे, काही नको देऊ. आपली लिस्ट फार वेगळी आहे. अंबानी नंतर आपला नंबर आला पाहिजे. अरे बापरे. जो केवळ भोग भोगण्यात गढून जाईल, आत्म्यासाठी आत्मवित्त खर्च करणे पाप आहे. उन्मत्त घेऊन भोगामध्ये तो गढून जाईल. भोगासाठी जी साधन संपत्ती नष्ट करेल, तीन प्रकारांनी कृपण माणसांची संपत्ती असते पहा. एक तर संपत्ती सगळी बँकेमध्येच असते, उपभोग कोणी घेत नाही, तो काढायचाच नाही, तो भोग काय कोण घेईल, घ्यायला पैसा की बँकेत. नंबर दोन, काही जण काढतात पण भोगामध्ये खर्च करतात आणि काही जण काढतात तो रोगामध्ये खर्च करतात. इकडे नाहीच, देतच नाही. हा उन्मत्त होऊन जर गढून गेला आणि विरुद्ध आचरण केलं, वर सांगितलेल्या पद्धतीमध्ये जर त्यांनी नाही दिलं तर काय होईल? आता ब्रह्मदेव काय होईल सांगतात, ते मात्र जरूर ऐकून घेतलं पाहिजे. तया मग अपावो थोर आहे, जेणे ते हातीचे सकळ जाये, देखा पापहीन लाहे भोग भोगू. तया मग अपावो थोर आहे, त्याला पुढे फार दुःख आहे.
अतिथीचा आदर केला नाही, संपत्तीचा विनियोग ज्या ठिकाणी सांगितलेला आहे त्या मार्गामध्ये केला नाही. मागे सांगितलंय चेतना शक्तीच्या आत्मधर्माच्या जिवंत धारा जिथे निर्माण झाल्यात, गुरुकार्य गुरुकॉज आपल्याला मिळालेलं त्याच्यावरच खर्च झाला पाहिजे, पुन्हा अतिथीवर खर्च झाला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी जर नाही खर्च झाला, तुम्ही विमुख झाले आणि संपत्तीचा माज आला, माझी संपत्ती वाटायला लागलं, तुम्ही ट्रस्टी नाही राहिलात तर त्याला पुढे फार दुःख आहे. झालं, दुःखाची सुरुवात कुठे होते जाणून घ्या. साधक आहोत, पूर्वजन्मीचंही दुःख असू शकतं, पण ह्या जन्मात ज्या डे टू डे ह्या अशा चुका होतील आपल्या क्रियमान कर्माच्या, त्याही दुःख निर्माण करतात. आणि शेखरांचं म्हणणं आहे की बारा आणे भाग हा क्रियमान कर्मांचा आहे, प्रारब्धाचा फार कमी दुःख आहे क्रियमान कर्म. अहो आम्हाला alandi च्या शिबिराला येऊ वाटत नाही, पैसे जातील म्हणून. खरंच पैसे नसतील तर येऊ नका. वाचवायचेत म्हणलं की गेलं. अनेकांना सांगितलं खरंच नसतील बिलकुल येऊ नका. काहींना देऊ वाटत नाही, आपले सोडून निघून जातील इथून. तीन हजार रुपये वर्ष डोनेशन तर सोडा, कठीण आहे. भगवान दुःख देणार नाही का हो? एवढी त्या चेतने चेतन शक्तीने तुमच्याकडे पाहून ह्या धर्मधारा तुमच्यामध्ये प्रगट केल्या, तिच्यापासनं विमुख झाल्यानंतर ती काय देईल एवढंच लक्षात घ्या. आता ब्रह्मदेव मी काय देतो हे सांगतायत. त्याला पुढे फार दुःख आहे. आत्मधर्माच्या उलट वागणुकीमुळे त्याच्या हातामध्ये असलेले सर्वांगीण वैभव नाहीसे होईल. लक्षात घ्या, फार मोठं महत्वाचं वाक्य आहे. हातात असलेलं वैभव त्याचं नाहीसं होईल. काय अर्थ आहे? ह्या जन्मात तर तुम्ही माजलेच समजा, तुम्ही म्हणजे आपलं नाही आहे, आपण हे बाकींच्यासाठी बोलायलो. माज आलेला आहे, साधना मिळाली, सगळं झालंय, तरी माज आलेला आहे, पैसा माझाच आहे, मी देणार नाही म्हणजे देणार नाही.
अरे काही जण रिक्षाचे पण पैसे देत नाहीत. समजा दोघं तिघं बाया किंवा पुरुष येत असतील एका रिक्षात, आपले नाही दुसरीकडे, जे देतंय दहा रुपये तेच देईल, बाकीचे देतच नाहीत. काय होईल त्याच्यामुळे? जर भाग्यामध्ये तुमच्या मिळालं असेल पूर्वजन्मीच्या पूर्वजन्मीच्या भाग्यामुळे काही बँक बॅलन्स तुमचं शिल्लक असेल, ह्या जन्मात तर मूर्खपणा तुम्ही करत चाललात ब्रह्मदेव म्हणाले, पण पूर्वजन्मामुळे जर तुम्हाला वैभव दिलं असेल, समजा आज तुमच्याजवळ पन्नास लाखाची प्रॉपर्टी आणि दहा लाख नगदी आहेत, दिला असेल आणि माज आला, वाढत चाललेला आहे आणि तुम्ही कुठंच खर्च करायची तयारी नाही आहे, खटकन असा प्रसंग येतो, तुमचा डोलारा पाच वर्षांनी कोसळायचा असेल तर पाच महिन्यात कोसळतो. जरीही प्रारब्धाने भोग तुमच्या नशिबात लिहिलेला असेल, प्रारब्धाने मागच्या जन्माच्या ही संपत्ती तुम्हाला दिलेली असेल, तरी त्याचा पिरियड खतम ब्रह्मदेव म्हणतो मी करतो, आधीच तुम्हाला खतम करतो. दहा वर्षात ती प्रॉपर्टी खतम होणार असेल, पाच महिन्यात मी उडवतो त्याला. पूर्वजन्मीचं देखील वैभव कट करण्यात येईल, हे विरोधी आहे पहा. पण चुका लक्षात घ्या, चुका. एका साधकाने परवा पुण्यात विचारलं होतं, माझ्या काय चुका होता, मला सांगताच येईन चुका, सगळ्या माहीत होते पण नाही सांगितलं, पण अनिताकडनी त्यांना पूर्ण सांगितलं, तरी बऱ्याचशा कमी सांगितलं. कशा सांगावं म्हणून मी गप्प बसलो. शोधा म्हणलं तुम्ही तुमचं, नाहीसं करतो देव, एका रात्रीतून तुम्हाला खाली आणतो. इन्कम टॅक्सची धाड पडू शकते, काय काय पडायचं ते पडू शकतं, खाली जायला वेळ लागत नाही. पुण्य सरायच्या आत, पुन्हा पुण्य सरायच्या आत त्याला पुढे फार दुःख आहे. आत्मधर्माच्या उलट वागणुकीमुळे त्याच्या हातामध्ये असलेले सर्वांगीण वैभव नाहीसे होईल. हातात असलेलं वैभव नाहीसे होईल. पोरं खराब निघाले, काय करणार तुम्ही? पोरं तुमच्याच समोर उडवायला लागले, काय करणार तुम्ही? काही होऊ शकतं. हे पहा, मिळालेले भोग देखील भोगायला मिळत नाही. टिप्पा गीता धर्माची शिकवण भारत व विश्वासाठी आहे. आत्मधर्मी अनुभव घेऊन विश्वधर्माचा विज्ञानी फैलाव करण्याची जबाबदारी भारतावर आहे. मिळालेले भोग देखील भोगायला मिळणार नाहीत. ताट वाढलेलं आहे, समोर आलेलं आहे, पालच येईल, काहीतरी भानगड होईल, पण तुम्हाला खाऊ देणार नाही. डायबिटीस आणून उभा करील. साखर नव्हती म्हणून साखरेची पूजा केली, साखर मिळाली, चुका केल्या, डायबिटीस दिला, खाऊच नये. पोरगं पाहतोय, बायको पाहते, आंब्याचा रस सगळे खातात, हा पाहतो, अरे मी आंबा आणला, माझी कमाई आहे, खायचं नाही तुम्ही. आणि त्याच्या समोर ते वाट्याची वाट्या पितात. हा म्हणतो जरा इकडे जाय, तू इकडे जाय, जरा पिऊ. नाही, तुम्ही खायचं नाही म्हटलं ना, काय वाटत असेल? तया मगा पावो थोर आहे. अपाव म्हणजे दुःख, त्याच्या वाट्याला प्रचंड दुःख देईल मी. थोर म्हणजे मोठं दुःख देईल. हे ब्रह्मदेव निर्माण करतात दुःख. जेणे ते हातीचे सकळ जाये. अरे बा, नंतरच मिळणार नाही, आहे तेच निघून जाईल, आहे तेच निघून जाईल. एक डॉक्टर आहे, ऑपरेशन फेल झालं, काय करणार तुम्ही? आणि सगळेजण म्हणायला लागले ऑपरेशन फेल झालं, त्याच्याकडे जाऊ नका, त्याच्याकडे जाऊ नका. ढिश, काय कधी वेळ येईल कोणावर सांगता येत नाही. लवकर असेल, सस्पेंड झाला, काहीतरी चार्जेस त्याच्यावर लावले, काय करणार तुम्ही? हातचं असेल ते निघून जाईल. देखा.